येणाऱ्या निवडणुकीत राष्ट्रवादीला नक्कीच यश मिळेल, समीर भुजबळ. येणाऱ्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नक्कीच यश मिळेल असा विश्वास माजी खासदार समीर भुजबळ यांनी व्यक्त केला. येवला येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या प्रसंगी समीर भुजबळ बोलत होते.
त्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्यानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या नगरपालिकेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची, कार्यकर्त्यांची, ज्येष्ठ पदाधिकारी या सर्वांची जी आहे बैठक आज भुजबळ साहेबांच्या ह्या कार्यालयामध्ये आज पार पडली. मोठ्या प्रमाणात इच्छुकांची गर्दी जी आहे आज बघायला मिळाली. प्रत्येक प्रभागामध्ये जे आहे मोठ्या संख्येने कार्यकर्ते यांनी आपापल्या परीने जे काही काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे किंवा तिकडची जी काही चाचपणी केलेली आहे त्याचा आढावा देण्याचं कामसुद्धा त्यांनी केलेलं आहे. तर अशा पद्धतीने सर्व जो आहे हा अहवाल आम्ही गोळा केलेला आहे आणि त्यानुसार येणाऱ्या काळामध्ये पुढची रणनीती काय असायला पाहिजे त्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आदरणीय भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ती निश्चित करू. आणि आम्हाला विश्वास आहे की ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आहे आणि आदरणीय भुजबळ साहेबांनी केलेलं काम म्हणजे येवला शहर असेल किंवा येवला ग्रामीण असेल, या प्रत्येक ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहे, काही सुरू आहेत आणि त्यामुळे जनतेचा जो विश्वास आहे आदरणीय भुजबळ साहेबांवर मोठ्या प्रमाणात आहे आणि निश्चितपणे ह्या निवडणुकीला आम्हाला यश मिळेल.